I P S अधिकारी अंजना कृष्णा हिला न्याय मिळवून देण्यासाठी सुप्रियाताई सुळे खासदार बारामती यांनी एक आंदोलन छेडण्याचा, जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. तसेच एक I P S अधिकारी, रिटायर ऑफिसर अधिकारी आझाद झा यांनी पण आवाहन केलं होतं की सि सिटीजन सोसायटीने, सिव्हिल सोसायटीने I P S अधिकारी अंजना कृष्णा हिच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. सैनिक समाज पार्टी ही सिटीजन सोसायटीची पार्टी आहे, माजी सैनिकांची पार्टी आहे, शूरवीर मावळ्यांच्या वंशजाची पार्टी आहे. हिचं नोंदणीच सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष कर्नल बलबीर सिंग परमार साहेबांनी केली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीमध्ये आणि प्रत्येक सिटीजन सोल्जरमध्ये धैर्य, शौर्य गचागच भरलेला आहे. त्यामुळे आम्ही या देशामध्ये सामान्य जनतेवर होणारा अन्याय सहन करू शकत नाही. ती तर एक I P S अधिकारी होती, त्यामुळे आम्ही पेटून उठलेलो आहोत. कारण आमचा विषय सैनिक समाज पार्टीने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बारा उमेदवार उभे केले होते. बारा बाराची बारा उमेदवार निवडून आलेच असते, कारण आम समाजातील नागरिकांनी ठरवलं होतं की सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून द्यायचं आहे म्हणजे आहे. त्यापैकी आमचे तुकाराम डफळ यांना मतदारांनी भरघोस मतदान करून तिसऱ्या क्रमांकावर पोहोचवलं होतं. त्याचप्रमाणे मी स्वतः अहिल्यानगर येथील विधानसभेच्या शहरातील विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार होतो. आम्ही आम्ही प्रत्यक्ष पाहिलं आहे प्रत्यक्ष पाहिलं आहे की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कसं आम्हाला अंधारात ठेवून ती निवडणूक प्रक्रिया राबवली. कारण या ठिकाणी हा जो अंजनी त्या I P S अधिकारी अंजना कृष्णन यांचा विषय आलेला आहे, कारण त्यांना त्यांना फोन करण्याचं काम राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या एका गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्याने केलं आणि त्यांनी पण अज्ञानापोटी तिला फोन केला. ह्या सर्व प्रकारामुळे महाराष्ट्रामध्ये गुंडाराज येण्याची खात्री होऊ लागली आहे. महाराष्ट्रात गुंडाराज येण्याचे रोखण्यासाठी सैनिक समाज पार्टी काहीही करू शकते, कारण आमचे जे बाराची बारा उमेदवार होते माझ्यासह ते सर्व निवडून आले असते, परंतु या अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या लोकांनी मताची चोरी केली, मतदारावर दहशत गाजवली, काळ्या पैशाचा भडीमार केला, बेहिशेबी मालमत्ता केली, कार्यकर्त्यांच्या अवैध अवैध धंद्यातून पैसे कमावलेले वापरले. त्यामुळे सैनिक समाज पार्टी चिडून उठलेली आहे. आम्ही ह्यांचा वचपा काढणार आहोत, कारण सुरुवात केलेली आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येच अहिल्यानगरमधून जी सुरुवात केली आहे ती पुणे, मुंबई सर्व महाराष्ट्रात जाणार आहे, संक्रमण होणार आहे. उभे राहिले म्हणजे निवडूनच आलं पाहिजे असं नसतं. आम्ही आमची ओळख निर्माण करण्यात यशस्वी झालो आहोत. आता मनपाच्या निवडणुकीमध्ये आम्ही ठाम निर्णय घेतला आहे. आम्ही नव्हे, शहरातील मतदारांनी निव निर्णय घेतला आहे की अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचा किंवा आमदार संग्राम जगताप यांच्या बगलबच्च्यापैकी एकही उमेदवाराला नगरसेवक होऊ द्यायचं नाही म्हणजे नाही. यासाठीच आम्ही आता मी सुप्रियाताई सुळे यांना सांगे एक पत्र लिहिलं आहे की ही सैनिक समाज पार्टी ही देशभक्तांची पार्टी आहे, इमानदारांची पार्टी आहे आणि धैर्यवानांची पार्टी आहे. तुम्ही जर I P S अधिकारी अंजना कृष्णा हिच्या बचावासाठी आंदोलन सुरू केलं तर सैनिक समाज पार्टीला हाक मारा, आम्ही तत्पर तयार आहोत. महाराष्ट्रातील जनतेपैकी नव्वद टक्के जनता सैनिक समाज पार्टीकडे आहे, आतून आहे आणि ती आम्ही पुढे झाल्यावर समोरून येणार आहे आणि सर्व गुंड प्रवृत्तीच्या लोकांना संपवणार आहे. त्यासाठी सुप्रियाताई, आम्ही तुमच्या आंदोलनात येणार आहोत आणि तुम्हाला, तुमच्या विचाराला पाठिंबा देणार आहोत. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.